नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. कल्याण चिकणघर गावठाण म्हसोबा मैदान परिसरात रस्ते गटार पायवाटांच्या कामाचे भूमिपूजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून माजी नगरसेवक संजय पाटील यांच्या प्रयत्नातून जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
कितीही छत्र्या उगवला तरी केडीएमसी व शिवसेनेचा भगवा फडकणार, पदाधिकाऱ्यांचे सूचक वक्तव्य. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात रस्त्याची चाळण झाल्याची परिस्थिती असताना विविध मुद्दे हे महत्त्वपूर्ण ठरत असल्याचे दिसत आहे. त्याचप्रमाणे खड्डे बुजवणे, रस्त्याचे काम चालू असून लोकप्रतिनिधींकडून वेगवेगळ्या प्रभागांमध्ये विकास कामाचे भूमिपूजन होत आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून चिकणघर गावठाण म्हसोबा मैदान परिसरात रस्ते गटार पायवाटा या कामाचे भूमिपूजन माजी नगरसेवक संजय पाटील यांच्या प्रयत्नातून जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, शहर प्रमुख रवी पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, आज पॅनल क्रमांक सहा यातील प्रभाग क्रमांक सत्तावीस या ठिकाणी पायवाटा व गटारांचा विकास कामाचे भूमिपूजन पार पडले आहे. निधी उपलब्ध झाला. आमदार विश्वनाथ दादा भोईर यांचा विकास निधीतून निधी उपलब्ध झाला. या ठिकाणी निवडणुका नसताना गेल्या पाच वर्ष विकास कामाचा झपाटा सुरू आहे. महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, या महापालिकेच्या विकास निधीतून जास्तीत जास्त विकास काम शिवसेनेच्या लोकांकडून संपूर्ण कल्याण परिसरामध्ये करण्याचा मानस केला आहे. त्याचप्रमाणे आमदार निधी प्रत्येक प्रभागामध्ये देण्याचा प्रयत्न विश्वनाथ भोईर यांनी केला आहे. अशा प्रकारे चिकणघर गावठाण म्हसोबा मैदान परिसरात रस्ते पायवाटा कामाचे भूमिपूजन पार पडले.
आज पॅनल क्रमांक सहा त्यातलाच प्रभाग क्रमांक सत्तावीस या ठिकाणी पायवाटा व गटारीचं कामाचं भूमिपूजन या ठिकाणी पार पडलेले आहे. आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या विकास निधीतून या ठिकाणी निधी उपलब्ध झाला. त्या प्रसंगी आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय अरविंदजी मोरे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे विधानसभा संघटक संजयजी पाटील असतील, येथील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, वैभवजी भोईर आपले जिल्हा सचिव युवा सेनेचे आणि सर्व शिवसेनेचे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, महिला माजी नगरसेविका निलिमाताई पाटील हे सर्व आणि या प्रभागातील सर्व नागरिक बंधू भगिनी या ठिकाणी विकास कामं करण्याचा जो झपाटा आहे तो गेल्या पाच सव्वा पाच वर्ष निवडणुका नसताना शिवसेनेने आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदेसाहेब असतील, डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील आणि या महापालिकेच्या विकास निधीतून जास्तीत जास्त कामं शिवसेनेच्या लोकांनी संपूर्ण कल्याण परिसरामध्ये करण्याचा मानस केलेला आहे. त्यामध्ये शिवसेनेचा आमदार म्हणून त्यांचा जो काही विकास निधी असेल तो विकास निधी प्रत्येक प्रभागामध्ये देण्याचा विश्वनाथ भोईर यांनी सुद्धा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त कामं शिवसेनेच्या माध्यमातून या कल्याण पश्चिम शहरामध्ये होत आहेत. निवडणुका आल्या की छत्र्या दोन महिने तीन महिने अगोदर उघडत असतात. या छत्र्यांचा काय करायचं आहे हे नागरिकांना चांगलं माहीत आहे. त्यामुळे शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी ही महायुती महाराष्ट्रामध्ये आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेवर जे काही निर्णय असतील युतीबाबतचे ते वरिष्ठ घेतीलच, परंतु शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सर्वजण सज्ज आहोत. जास्तीत जास्त नगरसेवक शिवसेनेचे या कल्याण पश्चिममध्ये निवडून आणण्यासाठी आमचे शिवसेनेचे वरिष्ठ नेते आणि आमचे पदाधिकारी हे सज्ज झालेले आहेत आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून शिवसेनेचा कल्याण डोंबिवलीवर महापालिकेवर भगवा फडकवणार हा मानस शिवसेनेचा आहे.
आणि त्यामुळे या ठिकाणी जेव्हा कामं करताना मगाशी मी उद्घाटन केलं चिकनघरला, त्या ठिकाणी मनसेचा नगरसेवक आहेत, तर मनसेच्या नगरसेवकाने कुठल्याही प्रकारचं कार्य न करता त्या ठिकाणी भयान अशी अवस्था त्या वार्डाची केली. त्यामुळे या नागरिकांना माझी विनंती असणार आहे की विकास करणाऱ्या लोकांना तुम्ही निवडून द्यावं. या संपूर्ण प्रभाग हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, गणेशनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हे दाखवून देण्याचं काम गणेशनगरच्या सर्व नागरिकांनी करावं अशी विनंती या ठिकाणी मी करतो. आणि आता कुठलाही काय पक्ष मगाशी विषय निघाला की छत्र्या उगवतात, तर आता त्या छत्र्या उगवणार आहे, इलेक्शन दोन तीन महिने लागणार आहे, पण आम्ही सातत्याने चोवीस तास सातत्याने लोकांच्या संपर्कात असणारे लोक आहोत, त्यामुळे चोवीस तास कामं आम्ही नागरिकांचे करत असतो. आणि म्हणून आता आमच्या भगिनीने या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की संजय आणि निलमाताई सातत्याने या ठिकाणी कामं करतायत, लोकांच्या सुखादुःखात लोकांच्या अडीअडचणीच्या वेळी धावून जात आहेत, हेच आमचं काम आहे आणि ह्या कामाला बघूनच आपण या ठिकाणी वोटिंग करावं.
तर या होत्या शहराच्या महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.